तुम्ही हे नळकांडीत हात का घातलाय?
नाही, काय म्हणालात?
तुम्ही नळकांडीत हात का घातलाय?
हा, न- नाही, हो, नळकांड नाहीये ते.
मग?
ते प्लास्टर केलंय, प्लास्टर, आतमध्ये रॉड टाकलाय.
ओ, ओ, ऐक ना, मला सुद्धा घराला प्लास्टर करायचं आणि खिडकींना रॉड टाकायचे.
हा, हा. हा.
पायल्या हाती आभाळ माथी, मनात हुरहुर, मनात हुरहुर, तनात शिरशिर, झुळूक बोले झाड.
कुठे आहेत आई साहेब?
येत आहेत.
येत आहेत का?
आले की तवा.
ह्या पण तवा आहेत का? ह्या तवा कमी, कढई जास्त आहेत.